रंगकर्मीच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार व शैक्षणिक मार्गदर्शन सोहळा संपन्न. रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने उदगीर व जळकोट तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शैक्षणिक मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन आज दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी लिंकन इंटरनॅशनल स्कूल, कल्पना चित्रमंदिर समोरील बाजूस, निडेबन येथे करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार संजय बनसोडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
पत्रकार सचिन शिवशेट्टे.
यावेळी उदगीर व जळकोट तालुक्यातील प्रत्येक शाळेतील व महाविद्यालयातील दहावी व बारावी प्रथम व द्वितीय आलेल्या विद्यार्थी, पाचवी ते आठवी स्कॉलरशिप दोनशे गुण प्राप्त विद्यार्थी तसेच आठवी नववी एन एम एम एस शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थी, M P S C, P S I, U P S C व पी एच डी प्राप्त गुणवंतांचा सत्कार नामदार संजय बनसोडे, प्राध्यापक मस्के सर, इंदिराबाई चॅरिटेबल ट्रस्टचे दिलीप गायकवाड, गटविकास अधिकारी प्रवीण सुरडकर, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बालाजी भोसले, मातृभूमीचे प्राचार्या उषा कुलकर्णी,
विभाग लातूर या ठिकाणी ते ताहुरा रेहमान, वेदांत सुरेश स्वामी,
रंगकर्मीच्या सचिव ज्योती मद्देवाड या मान्यवरांच्या हस्ते गौरवचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला.
खराळे सानिका अनिल, पल्लवी बालाजी कपाळे एम पी सी मार्फत त्यांचाही सन्मान आदरणीय साहेबांच्या शुभ हस्ते होतोय.
यावेळी स्पर्धा परीक्षा व दहावी बारावी नंतरच्या करिअर संदर्भात सर्व मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले.